येतं. कालपासून परवापासून सांगतायत की मुस्लिमांचं वेगळं, मुस्लिमांचं वेगळं, हे कधी होत नाही, होऊ शकत नाही. बजेट एका जाती धर्माचं असत नाही, ते देशाचं असतं.
काल त्यांनी एका शब्दाचा वापर केला, वोट जिहाद हा काँग्रेसचा डाव आहे, म्हणजे इंडिया आघाडीवर आरोप केला त्यांनी.
असं आहे की त्यांच्या पुढे दुसरं सांगण्यासारखं काही नाही, त्यामुळे हा विषयाकडे डायव्हर्ट करतायत. ते जे बोलतायत सध्या त्याचं एक टक्का सुद्धा खरं नाही. आणि कशासाठी आपण जेव्हा देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विचार करून देश चालवत नाही.
साहेब काल
याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रचार याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रकारच्या सभांमध्ये कधी याआधीच्या पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही.
पवार साहेब
कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानांच्या भूमिकेत?
आणि सगळ्यात गोष्ट आहे की त्यांचा कॉन्फिडन्स झालेला आहे. मग डायव्हर्ट कुठं करायचं तर धर्म जात या नावाने सुरू केले.
पवार साहेब, काल
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं तर
काल मोदींची जी सभा झाली ती पिंपळगावच्या बाजार समितीत झाली आणि त्या ठिकाणी शरदचंद्र पवार जे नाव होतं बाजार समितीला ते झाकण्यात आलं होतं आणि त्याच सभेमध्ये मोदीजी असं म्हणताय की पवार साहेबांनी काय केलं कांद्याच्यासाठी.
असं आहे की ते मी काय केलं हे सांगतात. दहा वर्षाचा जर अनुभव घेतला असेल त्यांचा स्वतःचाच, तर स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश्यू असला तर ते माझ्याकडे यायचे, मला घेऊन गुजरातला जायचे. एका वेळी तर असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेने त्यावेळी त्यांचा विसा नाकारला होता. त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं स्टडी तुमच्यावर करायची इच्छा आहे, तुम्ही मला घेऊन घेऊन गेलो. इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी, रिसर्च या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तरपणाने चार दिवस दाखवले. आज हे सगळं माहीत असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या मते राजकारण आहे, दुसरं काही नाही. की मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जिनियन इंटरेस्ट होता, आता त्यांना जिनियन इंटरेस्ट राजकारणात आहे.
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं, देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं तर बाहेरून समर्थन देऊ असं ममता बॅनर्जी म्हणाले.
साहेब काल
असं उत्तर दिलं नाही आता.
साहेब काल जे कार्यक्रम झालं मोदींचं, त्या कार्यक्रमामध्ये काही तरुणांनी कांद्या प्रश्नावरती बोला अशा पद्धतीची घोषणाबाजी केली. आता या सगळ्या प्रकरणानंतर ते सगळे जे लोक होते ते आपल्या पक्षाचे होते असा आरोप आता एकूणच भाजपकडून केला जातोय.
काही केलं असेल या जिल्ह्यातच नाही, धुळे, नाशिक, पुणे, सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इश्यू आहे का नाही?
आणि या भागाचा शेतकरी कांद्यामुळे अस्वस्थ आहे आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील आणि त्या विषयाला टच करत नसतील तर साहजिकच कोणत्याही विचारणार. नाशिकमध्ये हे काय पहिल्यांदा घडलं नाही. मला आठवतंय की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या सभेत लोकांनी कांदे फेकले होते याच नाशिकमध्ये. त्यामुळे लोक इथं जागरूक आहेत आणि त्यांचे इश्यू जेन्युइन आहे.
कांदा भाजपचा वांदा करेल असं आपल्याला वाटतं?
काय करतील ते बघायचं, पण बरोबर नाही आहे आणि ते बिनजोडीच नाही. मी महाराष्ट्रात जातो, सगळीकडे तीच अवस्था आहे.
अ, साहेब, अ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल अंदाज वर्तवला की शरद पवार गटाची तर एकही जागा राज्यात येणार नाही.
अजित पवार.
अजित पवार गटाची, भाजपची आले जरी समजा तरी अगदी थोडेफार जागा येतील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील. आपला एकूण अनुभव काय सांगतो?
असं की ते पृथ्वीराज चव्हाणांचे असेसमेंट आहे ते त्यांनी सांगितलं मला ट्रेंड आम्हाला अनुकूल दिसतो. मी असं नाही म्हणणार की शंभर टक्के असं असंच होईल, पण जनमत ठिकठिकाणी लोक बदलाला अनुकूल आहेत आणि भाजप आणि तत्सम शक्ती यांना बाजूला ठेवावं, विशेषतः शेतकरी.
पवार साहेब, काल मोदींची मुंबईमध्ये रोड शो झाला, मुंबईचा प्रचंड ट्रॅफिक जाम झालं, मुंबईकरांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे, अशा प्रतिक्रिया देखील दिलेल्या होत्या.
असं आहे की खरं म्हणजे तर मुंबईसारख्या शहरामध्ये रोड शो वगैरे अरेंज करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन भयंकर होत असतं. आणि त्यांनी घेतला कुठं कार्यक्रम, त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया आहे. मला काही समजत नाही, त्यांना करायचं असेल तर मुंबईमध्ये मोठे रस्ते असलेला भाग होता, पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गातच होतं आणि त्याच्या लोकांना त्रास झाला, लोकांच्या तक्रारी आल्या.
चार जून नंतर शरद पवार गट आणि ठाकरे गट फुटतील असा दावा मोहित कंबोज यांनी केला.
कोण हे कोण आहेत?
मोहित कंबोज.
पवार साहेब, काल उद्धव ठाकरेंची सभा नाशिकमध्ये झाली, त्याच्यात ते असं म्हणते की निवडणुकांनंतर आपण जे म्हटलं होता की छोटे पक्ष, प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इतक्या वर्षात भाजपच जर गेलो नाही तर काँग्रेसमध्ये कसे जाऊ शकतो?
आपण मी काही शिवसेनेबद्दल म्हणलेलं आहे, शिवसेना हा काही छोटा पक्ष नाही आहे. आज विरोधी जी शक्ती आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत त्याच्यात एक नंबरच्या जागा त्यांच्या आहेत. कालची जी निवडणूक झाली पाच वर्षापूर्वी त्यांचे अठ्ठावन्न लोक होते, आमचे चोपन्न, आमचे बावन्न होते आणि काँग्रेसचे अठ्ठेचाळीस काही पंचेचाळीस. त्यामुळे हा काही एक
वारंवार एक आरोप केला जातोय, नकली राष्ट्रवादी, नकली शिवसेना असं ते वारंवार म्हणतात.
त्यांना बोलायला दुसरं काही नाही, त्यामुळे ते वारंवार हे बोलतात. नकली शिवसेना म्हणजे काय? आज शिवसेना, शिवसैनिक हा कुणाबरोबर वेगळा वेगळा केला, पण शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंच्या बरोबर.
चार टप्प्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात काय चित्र दिसतं आणि चार टप्प्याच्या मतदानाचा पाचव्या टप्प्यावर काय परिणाम पडेल असं वाटतं?
साहेब मुंबई
आज नाही मी सांगू शकत.
साहेब मुंबईमध्ये एक मोठी दुर् एक मुंबईमध्ये एक मोठी दुर्घटना घडली होर्डिंगची, त्याच्यामध्ये अनेक लोक जीव मेले गेले.
पवार साहेब, राज ठाकरे पवार साहेब
मात्र या सगळ्यानंतर आजही त्या ठिकाणची परिस्थिती आहे ती पूर्वपदावर आली नाही. इतकं मोठं शहर आहे तरी देखील नियोजन शून्य दिसतंय.
मी जाऊन आलो त्या जागेवर. माझ्यावरती मुंबई महानगरपालिका आणि त्याचे अधिकारी कर्मचारी ते प्रयत्नाची पराकाष्ठा करतात, मेहनत करतायत, पण त्याची संकटाची साईज इतकी होती की असं एका दिवसात लगेच लगेच सोल्युशन नाही. पण जे करतायत त्यांचं टीका करण्याची स्थिती नाही.
साहेब
पवार साहेब राज ठाकरे आपल्या सभेमध्ये ठाण्यामध्ये असं म्हणाले की शरद पक्ष फोडले, त्यामुळे आता त्यांचा पक्ष फुटला अशी राज ठाकरे.
काय माहिती नाही. राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं नक्की काय स्थान आहे मला माहिती आहे. मी असं ऐकतो की नाशिक हा त्यांचा दिसत नाही हल्ली.
साहेब,
साहेब महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं या संपूर्ण लोकसभा
प्रफुल्ल पटेल यांनी काल ज्या पद्धतीनं जिरेटोप मोदींना घातला त्याच्यावरनं वादंग निर्माण झालं, अशा खूप मोठा वाद निर्माण.
प्रश्न फोटो नाही, याचे काही रिलेशनशिप जो शिवछत्रपतींच्या साथी म्हणून ओळखला जातो तो म्हणजे लाचारी असते नाही असं नाही, पण लाचारी सुद्धा मर्यादा पाहिजे. त्या सगळ्या मर्यादा त्या लोकांनी सोडल्या. एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं पुन्हा आम्ही काळजी घेऊ.
साहेब
साहेब मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो, वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर होतोय. आपल्यालाही असं वाटतं की
आता आणि अनुभवलेले आहे. मी बारामतीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नाही. आम्ही नगरपालिकेला ऐकलं होतं, नाही असं नाही, पण लोकसभा विधानसभा इथं घरोघर जाऊन पैसे डिस्ट्रीब्यूट करतात. हे नवीन तंत्र आमच्या विरोधकांनी सुरू केलं.
साहेब
साहेब, दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री ज्यावेळेला नाशिकमध्ये आले होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर ज्या काही बॅगा घेऊन येण्यात आल्या त्याच्यावर संजय राऊत यांनी प्रश्न उपस्थित केला होता, त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केला होता. तुमच्या देखील बॅग गाडीची काल चौकशी झाली, तपासणी झाली अशी काही बातमी येते, नेमका याच्या संदर्भात काय?
माझी काही गाडी त्यांच्या म्हणजे मी वर्तमानपत्रात वाचली असली की काय ते जागा होत्या म्हणून, पण माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही, त्यामुळे मी इरिस्पॉन्सिबल स्टेटमेंट करणार नाही.
तर काल
चला,
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा, रोड शो होतोय, इकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे बोलले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते. शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी.
मग त्याला आमच्या पक्षाची चिंता का?
साहेब या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही, म्हणून असे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केलेला
तिला लागेल नाही, पुन्हा विचार.
आहे. साहेब, काल मोदी साहेबांनी या संपूर्ण लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही आणि त्यामुळे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे अशा पद्धतीचा आरोप केला.
मी सजेशन अशी केली की काँग्रेस विचारधारा, आयडिओलॉजी आयडिओलॉजी जिथे आहे ते वेगवेगळ्या घटकात विखुरलेले आहेत. आयडिओलॉजी जर सेम असेल तर एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त ठरेल. हा माझा त्याच्यातला विषय होता. त्यांना मोदींना त्याचा काय त्रास झाला मला काही समजत ते देशाचं काम दहा वर्ष करतात मी मान्य. आणि मला विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत जाऊन यंदाच्या वर्षी छप्पन वर्ष पूर्ण होतात. आज या देशामध्ये सतत छप्पन वर्ष निवडून येणारा एक माणूस दाखवा.
निघायचं यांचं निघायचं का?
चला, धन्यवाद.
तुम्ही अजून वेळ म्हणणार आणखी वेळ.
आधी आपलं ठरलं होतं की तुम्ही फक्त व्हिज्युअल्स घेणार, पॉलिटिकल काही नाही. तुम्ही सगळे प्रश्न विचारले. साहेब ओरडतील की तुम्ही कसं काय प्रेसच होऊन गेली तुमची सगळी.
आम्ही तिकडे वाट बघितली पैसे तुमच्याकडे, ते योग तुमच्याकडे होता.
आम्ही तिकडे गेलो होतो.
हा.